एका कार्यक्रमासाठी जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्यावर काही समाजकंटकांनी भ्याड हल्ला करत त्यांची गाडी फोडली. अशा समाजकंटकांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कडक कारवाई व्हावी व त्यांना शिक्षा करावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने पारनेर तहसील कचेरी व पारनेर पोलीस स्टेशनला सर्व पत्रकारांच्या वतीने निवेदन देण्यात आलं. पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी तर तहसील कचेरीवर नायब तहसीलदार गणेश आढारी, नायब तहसीलदार सुभाष कदम यांनी निवेदनाचा स्वीकार केला. लोकशाही व संविधान बचावासाठी लढणाऱ्या एका ज्येष्ठ पत्रकारावर हल्ला म्हणजेच लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर हल्ला झालेला आहे. पत्रकार संरक्षण कायद्यानुसार या हल्लेखोरांवर कडक कारवाई अशी मागणी करत राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने सर्व पत्रकारांनी या घटनेचा जाहीर निषेध केला. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांनी आज रोजी निवेदन दिलेलं आहे. वरिष्ठ ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला पुण्यामध्ये, त्या अनुषंगाने निवेदन दिलेलं आहे. सदरचे निवेदन हे आम्ही आजच SP office आणि कलेक्टर ऑफिस या दोन्ही ठिकाणी पोहोचून आपल्या ज्या मागण्या आहेत त्याबाबत आम्ही त्यांना सूचित करणार आहोत आणि ह्या गुन्ह्यामध्ये चांगला तपास होऊन आरोपींना शिक्षा लावावी यासाठी जे काय करता येईल ते प्रयत्न आमच्या स्तरावर आम्ही करूया.
शाखा पारनेर यांच्या वतीने आज ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर जो हल्ला झाला आहे त्याच्यावरती कारवाई होण्याबाबत निवेदन प्राप्त झालेलं आहे. तर तहसील कार्यालय पारनेर यांच्यामार्फत त्याच्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी मी ते जे काही निवेदन आहे ते पुढे अग्रेषित करत आहे.
आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पारनेर या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुणे या ठिकाणी जो हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पत्रकार बांधव पारनेर पोलीस स्टेशन त्याचप्रमाणे पारनेर तहसील कचेरी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपण पाहिलं पुणे या ठिकाणी एका कार्यक्रमाला जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत असलेले ॲडव्होकेट आशिम सरोदे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्यावरती भ्याड हल्ला झाला. त्यामध्ये निखिल वागळे यांची गाडी अक्षरशः समाजकंटकांनी फोडलेली आहे. या सर्व समाजकंटकांवरती कडक कारवाई व्हावी यासाठी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे आपण पाहिलं, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर जो हल्ला झाला तो हल्ला म्हणजे फक्त एका पत्रकारावर हल्ला नाही, तर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरती हल्ला झालेला आहे. त्यामुळं आमची ही एक नम्र विनंती आहे की अशा हल्लेखोरांवरती कडक कारवाई करावी, पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि यांना सजा द्यावी अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.